नमस्कार, आजचा आपला छोटासा व्लॉग आहे सिझन मॉल हडपसर येथील सीझन मॉलमध्ये आम्ही गेलो होतो. तर असं वाटलं की थोडंसं तुमच्याशी शेअर करावं म्हणून काही व्हिडिओज या ठिकाणी मी घेतलेले आहेत, ते तुमच्याशी शेअर करते. मुलं खूप एक्साईट होते, त्यांना फक्त गेम झोनमध्येच जायचं होतं, गेमच खेळायच्या होत्या. या ठिकाणी आम्ही गेम झोनमध्ये आलो. त्यानंतर सुरुवातीला सर्व गेम कशा आहेत, कोणत्या आहेत ते पाहून घेतलं मुलांनी आणि ही खेळायची ती खेळायची ठरवून गेमचे कार्ड काढण्यासाठी गेले. रिचार्ज केला कार्डला आणि त्यानंतर दोघांनीही खेळायला सुरुवात केली. खूप लाईट्स असतात, खूप छान वाटते. या गेम खेळण्यामध्ये टाईम कसा जातो हे समजतच नाही. मुलंही खुश होतात, आपल्यालाही छान वाटते. यानंतर खेळून खेळून सगळे दमले आणि आम्ही यांचे खेळ पाहून त्यानंतर आम्ही गेलो जेवणासाठी. छोले भटुरे अतिशय टेस्टी असे छोले भटुरे होते आणि भाजी रोटी याची पण टेस्ट खूप छान होते. मस्त जेवण झाल्यानंतर थोडेसे फोटोशूट केले आणि नंतर आम्ही घराकडे निघालो. अतिशय मोठा आहे सिझन मॉल. हडपसर येथील सीझन मॉल हा नेहमीच सर्वांच्या आवडीचा स्पॉट आहे, तसाच आमच्याही आवडीचा आहे. चला तर मग नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.